श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान श्री विष्णूंची विधिवत पूजा करून उपास केल्याने व्यक्तीला संततीचे वरदान मिळत असते असे मानले जाते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. या एकादशीच्या दिवशी आपण अनेक आपले संकट दूर व्हावे, अडचणी दूर व्हाव्या म्हणून अनेक उपाय करत असतो. तर असाच काही उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा.
हे व्रत केल्याने मनुष्याला दीर्घायुष्य व निरोगी आयुष्य लाभत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय मी सांगणार आहे. या दिवशी तुम्ही काही केले नाही तरी चालेल, पण हा उपाय करा. सुख समृद्धी नांदेल, मुलाची घराची प्रगती हो. तुम्हाला संध्याकाळी कापूरसोबत एक वस्तू जाळायची आहे. हिंदू संस्कृतीमध्ये अनेक घरांमध्ये दररोज सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते. पूजेनंतर आरती करण्याला विशेष महत्त्व आहे. आरती केल्यानंतर कापूर जाळला जातो. कापूर हे शुद्धीकरण आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते आणि कापूर जाळल्याने पर्यावरणातील नकारात्मकता दूर होते. कापूरचा धूर हा विशेषतः शुद्ध मानला जातो, जो पूजास्थानाला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरतो. कापूर जाळल्याने वातावरणात सुगंध पसरल्याने मन शांत होते, एकाग्रता वाढते. धार्मिक दृष्टिकोनातून कापूर जाळणे हे अग्नीच्या घटकाचे प्रतिनिधित्व करते, जे पवित्रता, शक्ती आणि आंतरिक प्रकाशाचे प्रतीक आहे. सायंकाळी तुम्हाला
देवापुढे बसून हा उपाय करायचा आहे. देवासमोर बसण्यासाठी तुम्ही एक आसन घ्यायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळाच्या शेंडी देवाकडे करायची आहे. त्या नारळावर दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहे व जे तमालपत्र घेतलं आहे ते तमालपत्र तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहे व ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. यानंतर तो कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे व त्या प्रज्वलित केलेल्या कापरावर तमालपत्र धरायचं आहे व जाळायचं आहे व ते जाळत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत या मंत्राचा जप करायचा आहे. पहा, नारळामध्ये सर्वात जास्त नकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती असते. जेव्हा कापूर जळत असतो तेव्हा घरातील सगळी नकारात्मक शक्ती नारळ शोषून घेत असते. कापरासोबत जेव्हा आपण तमालपत्र जाळत असतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते व आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा नारळ रात्रभर तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचा आहे. जर तुमच्या घराजवळ पाण्याचा प्रवाह नसेल तर तुम्ही खड्डा करायचा व त्यामध्ये ते नारळ पुरून टाकायचं. त्याचा वापर आपण पुन्हा करायचा नाही. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये नक्कीच तुम्हाला बदल जाणवतील.